नमस्कार, मी मुकेश जाधव, कोल्हापूर. हा व्हिडिओ करण्याचं कारण एकच आहे. मला 5 वर्षापासून सांधिवातीचा त्रास होता आणि ह्या आजारामुळं माझ्या शरीराचे प्रत्येक जॉईंट्स सुजायचे आणि मला दुखत होते. मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उठतासुद्धा येत नव्हतं. ह्या कारणामुळं मला जॉब सोडावा लागला. त्यानंतर मी बरेच हॉस्पिटल्स केले, बऱ्याच गोळ्या खाल्या. ह्या आजारासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिटसुद्धा झालो, पण रिलीज मिळत नव्हता. परंतु जून महिन्यामध्ये रियांश कंपनीची ओळख झाली. ह्या कंपनी माध्यमातून मला रियांशचा अमृत ज्यूस आणि रियांश कंपनीचा आर्थोजी हे 2 टॅबलेट्स मी घेण्यास सुरुवात केली. जूनला सुरुवात केली आणि ऑगस्टच्या लास्ट वीकमध्ये मला खूप चांगला रिझल्ट आला.